रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. काल आम्ही जेवायला गेलो होतो, रविवार संध्याकाळीच आम्ही काल जेवायला गेलो होतो. तर जेवायला दिवशी डावरी, मरळी, सूर्यवंशीवाडी, मारुल, बहुले असे वडगाव अशाच गावचे सगळे मेंढरं, शेरडं मेंढरवाले आम्ही एका जागेवर जेवायला गेलो होतो. आणि जेवायला गेल्यानंतर तिथं बरोबर आम्ही ब्लू डायमंड हॉटेलवर 8, 8:15ला पोहोचलो. जेवण वगैरे मस्तपैकी झालं. सगळ्यांनी आपापल्या पैशाने जेवण केलेलं आहे. तर बाहुल्याचे तीन जण लोक होते. बाहुल्याची साठे कंपनी आणि मारुलचा आमचा सोन्या, गाडगे साहेब होते, आपले मारुलचे गाडगे साहेब. अशा रीतीनं बरेच लोक आलेले ते जेवायला. मारुल अशी टोटल 21 जण होते. 7 लोक आम्ही शाकाहारी होतो, बाकी सर्व मांसाहारी होतात. आणि शाकाहारी पण जेवण खूप छान होतं. ब्लू डायमंड हॉटेलमध्ये भरपूर असं पोटभर जेवण जेवलेलो आम्ही मित्रांनो. आणि त्यानंतर घरी येताना साखरीच्या दोन भावाभावाने मला नवा रस्त्यावर सोडलं. जातानाच त्यांनी मला इथूनच ब्लू डायमंड हॉटेलवर घेऊन गेले ते जाताना, आणि येता वेळेस मला त्यांनी बरोबर नवा रस्त्यावर आणून सोडलं. त्यांच्या शेळ्या पहिल्या 35 होत्या. त्यांच्या वडिलांची तब्येत खराब असल्यामुळं वडील आजारी पडले की त्यांनी त्यातल्या शेळ्या ऐकल्या आणि 10-12 शेळ्या ठेवल्या फक्त. पण मनानं पोरं खूप छान होते आणि सुंदर स्वभाव आणि बोलायला चांगले. एक पोरगा 12वी सायन्स साईडने शाळा शिकतोय साळुंके हायस्कूलला, आणि एक BDCला ग्रॅज्युएशन कंप्लीट केले त्यानं, आणि व्यवसाय शेळी पालनाचं करतात. पण स्वभाव खूप चांगला आहे दोन्ही भावाभावांचा. एक कामाला मेडिकलच्या डिलिव्हरी द्यायला जातो थोरला भाऊ, आणि बारका भाऊ अजून शाळा शिकतोय. आणि त्यांचा स्वभाव खूप चांगला असल्यामुळं दोन्ही मुलं बोलण्याला खूप छान आणि वागणुकीला खूप छान चांगले आहेत. त्यांच्यावर मी गाडीवर गेलो आणि त्यांच्यावर आलो, मला खूप आनंद वाटला. त्यांच्यावर गाडीवर बसल्यानंतर खूप मनाचं समाधान झालं. एवढ्या वेळात अजून निर्व्यसनी आहे ते दोन्ही बाबा. 6 जणच फक्त शाकाहारी होते, बाकी सर्व मांसाहारी होते. आणि 6 जण आम्ही एका साईडला बसलो होतो जेवायला, आणि बाकीचे मांसाहारी लोक एका साईडला बसलेले आहेत.
जेवायला आलेलो आहे आम्ही मित्रांनो, तुम्ही बघू शकता. सर्व शेळ्या मेंढीवाले आम्ही एका जागेवर आलेले जेवायला. शाकाहाऱ्यांची शाकाहारी ताटं झालेले तो वाढून आता सुरुवातच करतोय आम्ही जेवायला. जोडीला शंकरभाऊ साठे, लुक ॲट मी शंकरभाऊ साठे, येस सर. आणि दादाभाऊ साठे त्या साईडला बसलेले आहेत. आणि तुमच्या गावाल्यांचं नाव काय? हे आवळे साहेब जेवायला बसलेले आहेत. आणि आताच आमचे दिवसभर, आज दिवसभर कुठे गेले उठून?
दिवस तर पळाले.
दिवसकर पडद्याच्या आडोशाला लपलेले आहेत. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, दाखवतो. चला. अहो का हे आता तुम्ही बघितलं, हे दिवसकर हे सुभेदार आहेत या गावचे, दिवशी गावचे सुभेदार आहेत ते. हे खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत, पण बडबडी जास्त. हा. आणि
फिरत आहेत सुभेदाराचे डोळे.
बोलू नका हो मध्ये. कसं आहे माहिती आहे का, अख्ख्या डोंगरात कुणाला वाघ दिसला असेल पण त्यांनाच दिसतो. हे ठरल्यासारखं आहे बरं का. आज या असा एकमेव माणूस आहे की तो बिबट्याचं नेहमी दर्शन घेतो, तुम्ही बघू शकता.
आणि ते गाडगे, आणि ते गाडगे.
आणि हे आमचे आदरणीय गाडगे साहेब, हे मनानं नाही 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 मनानं तसं नाही नाही, ते मनानं खूप चांगले आहेत बरं का गाडगे साहेब. काही तुम्ही म्हणा, मनानं खूप चांगला माणूस आहे आणि सभ्य. आणि त्यांच्याबरोबर आमचं सोन्या, सोन्या भाऊ जरा इकडे बघ. हा, बघितलं का? आला की दिसला की सोन्या भाऊ. तुमचं आडनाव काय सर? साठे. खूप छान व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
बघा आता. झाले 12 असू दे.
किंवा आधी त्याला हे नाही सांगितलं त्याला मागाशी. आपल्याला सांगितलं की एक टाकी आहे.
त्यांचं लावलंय का?
हात खाली घ्या दादा. आयला दादा काय नाही, दादा खतरनाक आहे.
उद्या टीव्हीला फक्त तुझा.
टीव्हीला कुठले एबीपी माझा.
अरे बाबा, व्हॉट्सअप कुठे पाठवतील माझं मटन. हो, मटन माझं.
Deva Maharaj.
देवस्कर.
बोला.
घ्या घालून. अय.
कुठं आहे? दिवस कर या इकडे. दिवस कर, दिवस कर या इकडे. काय म्हणत होतं जरा बोला तर. अहो, दोन शब्द असं का तुम्ही बघितलेलं मित्रांनो, आमचे सर्व शेरडा मेंढाचे पासारे आज जेवायला या ठिकाणी आलेले आहेत ब्लू डायमंडवर. तर आता मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो.
बिरे बाबा म्हणा, बिरे बाबा.
हा जर व्हिडिओ आला होता नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. राम
बिरे बाबा म्हणा.